आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. विटा एसटी स्टँडमध्ये होत आहे प्रवाशांची लूट. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे एसटी स्टँड म्हणजेच महत्त्वाचे स्टँड आहे. या स्टँडवरून लांब पल्ल्याच्या गाड्या जात असतात, तर विट्यामध्ये खरेदी करण्याकरिता तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने एसटी मार्फत विट्यात येत असतात. तसेच कॉलेज, शाळा या विद्यार्थ्यांमुळेही विटा एसटी स्टँड नेहमी गजबजलेले असते. सध्या या स्टँडचेच नवीन इमारतीचे बांधकाम सुरू असल्याने प्रवाशांची थोडीशी गैरसोय होताना दिसते. तशातच एसटी स्टँडमध्ये असणाऱ्या सार्वजनिक शौचालयामध्ये खुलेआम प्रवाशांची लूट होताना दिसते. इथे असणारा कर्मचारी बेधडक महिलांकडून व पुरुषांकडून 10-10 रुपये वसूल करतो. याबाबतची माहिती विटा येथील डेपो मॅनेजर मॅडम आणि ATS तसेच डिव्हिजन हेड DC साहेबांना याबाबत कळवले असताना त्यांना या होणाऱ्या प्रवाशांच्या लुटीचे गांभीर्य नाही असे दिसून आले. कारण इथे असणारा कर्मचारी हा कोणी पाठवला आणि कुठून आला याचीही काही माहिती नाही. या परप्रांतीय कामगाराला पर डे 300 रुपये डेपो मॅनेजर यांच्याकडून मानधन म्हणून देण्यात येते, तरीही तो प्रवाशांची लूट करताना दिसतो. तसेच त्या कामगाराचे पोलीस व्हेरिफिकेशनही केलेले नाही की रितसर नोंद नाही, तरीही तो एसटी स्टँडमध्ये प्रवाशांची लूट करताना निदर्शनात आलेला आहे. याचे गांभीर्य डेपो मॅनेजरला नाही. वारंवार फोन करून प्रवाशांची होणारी लूट थांबवण्याचे सांगून सुद्धा मोफतचा बोर्ड गेले 15 दिवसांपासून आज तागायत लावलेला नाही. लावण्याचे सांगितले असता याबाबत त्यांनी टाळाटाळ केली. यावरून असे दिसून येते की या प्रवाशांच्या होणाऱ्या लुटीचे गांभीर्य डेपो मॅनेजर मॅडम यांना नाही. स्टार वन न्यूज वर्तमान, संपादक रोहन नाईक नवरे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.